आजपर्यंत तुम्ही जे जे माणसं ग्रेट म्हणून निवडलेले आहेत किंवा माहिती आहे तुम्हाला, हम्म? ज्यांना आपण महान म्हणतो, सक्सेसफुल म्हणतो, हुशार म्हणतो, जीवनामध्ये यशस्वी झाले म्हणतो, पैसे खूप कमवले म्हणतो, या सगळ्या माणसांना ग्रेट करणारी एकच गोष्ट आहे. या सगळ्या माणसांना पुढे नेणारी एकच गोष्ट आहे. तर ती काय आहे असं तुम्हाला वाटतंय? हँड करा फक्त. काय गोष्ट आहे की जी त्यांना तेवढ्या लेवलला घेऊन जाते? सांग श्रुती.
सवय.
सवय, राईट? बसा. काय आहे? सवय आहे. पण आता मला हा प्रश्न पडलाय की कशाला म्हणायचं सवय? सवय म्हणजे नेमकं काय? सवय म्हणजे नेमकं काय सांग. सवय म्हणजे काय?
दिलेल्या गोष्टीचं पालन करणे.
काय?
दिलेल्या गोष्टीचं पालन करणे.
दिलेल्या गोष्टींचं पालन करणे असे एक व्याख्या आली. बसा. तुझं काय म्हणणं आहे यश?
जी कृती आपण दररोज नियमितपणे करतो.
जी कृती आपण दररोज नियमित करतो त्याला सवय म्हणायचं, याला त्याचं म्हणणं आहे. आणखी काही वेगळं कोणाला सांगायचं का? बसा. तर व्हेरी गुड आन्सर. हा, तुला काय म्हणायचंय?
सर, आपल्या पालकांनी दिलेले संस्कार.
आपल्या पालकांनी दिलेले संस्कार. बसा बसा. तर या सगळ्यांमध्ये एक उत्तर महत्वाचं, म्हणजे सगळंच आहे, परंतु एक महत्वाची गोष्ट काय आहे की सवय म्हणजे तीच तीच गोष्ट पुन्हा पुन्हा करणे, है ना? तीच तीच गोष्ट पुन्हा पुन्हा करणे. मग तुम्हाला असं वाटतं का की ज्या गोष्टी आपण रोज रोज करतो त्या सगळ्या भारी आहेत, लयच भारी आहेत, असं काही आहे का? नाही, राईट? मग आपल्या ज्या सवयी, ज्या चांगल्या सवयी, अर्थात सवयी दोन्ही प्रकारच्या असतात, वाईट पण असतात आणि चांगल्या पण असतात. चांगल्या सवयी ह्या फार काही मजा वाटणाऱ्या नसतात. काय मजा येते बाबा, अभ्यास करा रोज, लय मजा येते मला, असं आहे का? रोज सकाळी मी पाच वाजता उठतो, फार भारी वाटतं. आहे का भारी वाटण्यासारखं काही नाही. रोज शाळेतून आलं की मी दप्तर योग्य ठिकाणी ठेवतो, कपडे व्यवस्थित काढतो, हात पाय धुतो, मग देवाकडे जातो, नमस्कार करतो, मग बाकी गोष्टी करतो. छान वाटण्यासारखं आहे का ते? नाही. तुम्ही म्हणता सर काय डोकं सरकलं का तुमचं, आहे ना? पण ही रियालिटी आहे. काय आहे? ही रियालिटी आहे की अनेक सवयी ज्या चांगल्या आहेत त्या इंटरेस्टिंग नाही आहेत.
हम्म मजा येत नाही ना. इंटरेस्टिंग म्हणजे काय? मजा आली पाहिजे. जसं की खेळायला जाणं हे मजा करण्याची गोष्ट आहे. मोबाईल हातात घेणं मजा काय माहिती, तो दिवसभर मोबाईल, चला काय प्रॉब्लेम नाही, राईट आहे की नाही? बरोबर आहे माझं बोलणं पटतंय तुम्हाला? मग मला सांगा, ज्या माणसांबद्दल आपण बोलतोय की जे ग्रेट झाले, जे मोठे झाले, जे सक्सेसफुल झाले, जे यशस्वी झाले, त्यांनी काय केलं असेल मग? तर त्यांना मजा येत होती या सवयीच ना. कारण तुम्ही काय सांगितलं, या सवयीमुळे ते मोठे झाले. Doctor A P J Abdul Kalam एवढे मोठे झाले, लहानपणापासून कष्ट केलं त्या माणसाने, लहानपणापासून अभ्यास केला, लहानपणापासून मोठी स्वप्न बघितली. मग हे सगळं त्यांना भारी वाटत होतं का? नाही, तरी पण त्यांनी केलं. बरोबर आहे का? कोणीही घ्या, कोणीही एकही अपवाद तुम्हाला सापडणार नाही. मग जर सवयी आपल्याला चांगलं बनवत असतील आणि सवयी इंटरेस्टिंग नसतील, बोरिंग असतील, तर मग काय करायचं? मोठं व्हायचं नाही का आयुष्यामध्ये? व्हायचं, मोठं तर व्हायचंय, परंतु हे बोरिंग आहे का? मग काय करायचं? एक लक्षात घ्या, कुठलंही चांगलं काम करायला सुरुवातीला बोरिंग असतं. काय असतं? सुरुवातीला बोरिंग वाटू शकतं. ओके, बहुतेक लोकांना सुरुवातीला हे बोरिंग वाटू शकतं, परंतु जसं जसं तुम्ही ते करायला लागता तर त्याच्यातली मजा ही नंतर यायला लागते. आता आपल्याला ते बोरिंगच वाटणार का? ती आपली सवय नाही. तुम्हाला एक साधं सोपं उदाहरण, पोहायला शिकणे. हम्म जवळपास सगळे जणांना कधी ना कोणी प्रत्येकाने तुमच्यातला प्रयत्न केला असेल किंवा शिकलेही असतील. जेव्हा डे वनला तुम्हाला पोहायला नेलं होतं तेव्हा तुम्ही काय आनंदाने का मला पोहायला शिकायला चला आता मी उडी मारतो, केलं का असं? जवळपास नाहीच असं उत्तर येईल. मग काय केलं तुमच्या घरच्यांनी? दिला ढकलून पटकी आतमध्ये पाण्यात. बरोबर आहे का? मग पाण्यात गेल्यावर मजा वाटायला लागली का? नाही, गटांगळ्या खायला, हे पकड पकड पकड, राईट, बरोबर आहे. मग गटांगळ्या खाणं म्हणजे काय की नवीन सवय सुरू करताना थोडंफार अपयश येणार, नवीन सुरू सवय शिकताना आपल्याला बोरिंग होणार, मग तरी ते काम करत जाणं जेव्हा चालू ठेवतो तेव्हा त्याच्यातली मजा कळायला लागते किंवा ती आपल्याला यायला लागते. आणि मग अशी मजा येण्यासाठी ती गोष्ट करावं तर लागेल. मग किती दिवस करणार? तुम्ही म्हणतो असतो काय वर्षभर करायचं. साधी गोष्ट आहे आपल्याकडे सांगितलं जातं की एक नवीन सवय लावण्यासाठी किमान एकवीस दिवस आपल्याला ती सातत्यपूर्ण गोष्ट करावी लागते. एकवीस दिवसाचं व्रत असतं बघा आपल्याकडं, घरामध्ये मोठी माणसं करतात. एकवीसच का?
तर ते सवयीचा भाग आहे की शरीर आपल्या मनामध्ये ती सवय निर्माण होण्यासाठी एकवीस दिवस किमान वेळ द्यावा लागतो. एकवीस, मग काही लोक म्हणते सर मला तर सातच दिवसात लागली. प्रत्येकाचं थोडंसं वेगळं असू शकतं. काही लोक म्हणते एकवीस दिवस झाले सर तरी सर बोरच होते. वेळ द्या, वेळ द्या, विश्वास ठेवा आई वडिलांवरती, विश्वास ठेवा शिक्षकांवरती. तुम्हाला ते काही वाईट गोष्टी करा म्हणतायत का कुठले? नाही, चांगल्या गोष्टी करा सांगा. मग चांगल्या गोष्टी येण्यासाठी सवय लावावी लागते. आपण जे आता आल्या आल्या शब्द पाठांतराचा कार्यक्रम चालू केलाय ना, तो कशासाठी केलाय? ती आपल्याला सवय लागावी. आपण काय करतोय, इंग्रजीचे महत्वाचे सगळे शब्दांचे तीन रूप पाठ करतोय. ते पाठ नाही केले, जर आले नाही आपल्याला, तर आपण इंग्रजी तर काही करू शकत नाही. आत्मा आहे शब्द हा, इंग्रजी शब्द हा काय आहे त्या भाषेचा आत्मा. त्याशिवाय कसं काय होणार? म्हणजे भाकरी करायची आणि ज्वारीच नाही, इथे का भाकरी करता? ज्वारीची भाकरी नाही, कारण की ते भाकरी म्हणजे काय, ते ज्वारी पीठ आहे, त्याचं पीठ करावं लागेल, त्याचं हे करावं लागेल, मग होणार. त्यामुळे सगळ्यांनी मनात ठेवा पक्क की बोर जरी झालं तरी अभ्यास करायचा, बोर जरी झालं तरी चांगल्या सवयी आपण आत्मसात करायच्या. आपल्याकडे जी गोष्ट चांगली हवी आहे ती आपण केलीच पाहिजे. मान्य आहे का सगळ्यांना? जरा मोठ्या आवाजात सांगा. आजपासून सगळेजण सवयीच्या मागे लागणार का नाही? Very good, best of luck तुम्हाला सगळ्यांना.